G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये गणरायाचे विसर्जन डीजे मुक्त करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. डीजेचा वापर केल्यास कारवाई करू असा इशारा देखील उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण लोखंडे यांनी या ठिकाणी दिला आहे. गणपती विसर्जन मिरवणूक शांततेने सर्व मंडळांनी पार पाडावी, मिरवणुकीसाठी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, जर कोणी डीजे याचा वापर केला तर कडक कारवाई केली जाईल असा इशारा उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण लोखंडे यांनी दिला आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस विभागाकडून कर्जत शहरामधून रूट मार्च काढण्यात आला. यावेळी काय म्हणाले उपविभागीय पोलीस अधिकारी हे देखील आपण पाहूया.
अ, सध्या जो आता गणेश विसर्जन आहे त्या संदर्भात अ, पोलीस प्रशासनाची कशी तयारी आहे?
उद्या अनंत चतुर्दशी आहे आणि या निमित्ताने विविध सार्वजनिक मंडळ असतील, त्याचप्रमाणे खाजगी मंडळ असतील, काही एक गाव एक गणपती मंडळ आहेत, या सर्वांचं उद्या विसर्जन होणार आहे. श्रींच्या मूर्तीचं विसर्जन होणार आहे आणि हा उत्सव शांततेत आणि उत्सवाच्या वातावरणात पार पडावा याबद्दल पोलीस पोलीस दल अतिशय दक्ष आहे आणि त्यांनी त्यांची पूर्णतः तयारी झालेली आहे. आताच या ठिकाणी कर्जत शहरामध्ये रूट मार्च घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये आमचे जिल्हा पोलीस दलाचे जवान, होमगार्ड्स तसेच राज्य राखीव पोलीस दलाचे जवान आणि अधिकारी यामध्ये सहभागी झाले होते आणि पोलीस दल या उद्याच्या श्रींच्या विसर्जनाच्या दृष्टीने अत्यंत सक्षम आणि सज्ज आहे.
अ, विसर्जन मिरवणूक शांततेने पार पाडावी यासाठी आपण गणेश मंडळांना काय आवाहन कराल?
या निमित्ताने मी हे आवाहन करू इच्छित इच्छितो की गणेश मंडळांनी आपल्या स्वयंशिस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी दाखवावं. नियोजित मार्गावर आणि नियोजित वेळेमध्ये त्यांनी मिरवणूक पूर्ण करावी. डी जेंची जर डी जे जर कुणी वापरणार असतील तर त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई करू. पारंपरिक वाद्य त्यांनी वाजवायचे आहेत आणि या दृष्टीने त्यांनी संपूर्णतः सावधगिरी बाळगायची आहे. विसर्जनाच्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये अथवा दुर्घटना होऊ नये या दृष्टीने सर्व कार्यकर्त्यांनी सावध राहून विसर्जनाच्या ठिकाणी एक व्यवस्थितपणे शिस्तीमध्ये श्रींचं विसर्जन करायचं आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.